अंबाझरी तलाव पुलाच्या सुरक्षेबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका पी I L दाखल करण्यात आली असून अंबाझरी तलाव पुलाचे काम आवश्यक निधी उपलब्ध नसल्यामुळे ते रखडले आहे. न्यायालयाने या प्रकरणाची शिक्षा सुनावता राज्य सरकारने तीन दशांश सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी दिला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अंबाझरी पुलावरून द्विमार्गी वाहतूक सुरू केली जाईल, असेही सरकारने न्यायालयाला आश्वासन दिले आहे.
नागपूर खंडपीठात रामगोपाल बचुका, जयश्री बनसोड, नथुजी टिकास यांनी जनहित याचिका दाखल केली आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती वृषाली जोशी यांच्यासमोर मंगळवारी या याचिकेवर सुनावणी झाली. गेल्या सुनावणीत मुख्य सरकारी वकील आणि ज्येष्ठ वकील देवेन चव्हाण यांनी न्यायालयासमोर निधीचा मुद्दा उपस्थित केला होता. अंबाझरी परिसरात महापरिवेशनाच्या भूमिकेत केबल्स आहेत आणि पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी या एकशे बत्तीस केव्ही केबल्स हलवणे आवश्यक आहे. यासाठी महामंडळाने प्रशासनाकडे सुमारे तीन दशांश सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधीही मागितला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.